नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय झणझणीत मिसळ पाव. एकदम सोपी पद्धत आहे, चवीला खूप मस्त लागते. छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्ससहित एकदम टेस्टी मिसळ रेसिपी बघूयात. त्यासाठी मी इथे मोड आलेली दोनशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे. मटकीला असे छान मोड आलेले असावेत. मिसळसाठी वाटण बनवूयात. तर लोखंडी तव्यात चमचाभर तेल गरम करून ह्यात घालूया एक मोठा कांदा, असा उभा पातळ चिरून घ्यायचा. कांदा तेलात एक दीड मिनटं परतला की ह्यात घालूया सुक्या खोबऱ्याचे पातळ काप. सुक्या खोबऱ्याची छोटी वाटी होती, त्यातील अर्धी वाटी खोबरं घेतलंय. त्याचबरोबर ह्यात घालूया आठ दहा लसूण पाकळ्या. तर इथे महत्त्वाचं बघा, कांदा खोबऱ्याचा कलर बदलेपर्यंत परतायचं. मीडियम गॅसवर तीन चार मिनटं परतलं, कांदा खोबऱ्याला असा डार्क कलर आला की मग ह्यात घालूया एक चमचा धणे. तर धणे पटकन भाजले जातात, त्यामुळे शेवटीच घालायचं. धणे घातल्यानंतर अर्धा मिनिट परतलं की लगेच गॅस बंद करायचा. कांदा खोबरं असं काळपट होईपर्यंत परतलं की मिसळला चव खूप छान येते. आता हे संपूर्णपणे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर हे छोट्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. यात घालूया एक इंच आल्याचा तुकडा, एक वेलची सोलून घालते, त्याचबरोबर एक मोठा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला बारीक वाटून घेते. कोथिंबीर घेताना शक्यतो देठासकट घ्यायची. असं छान बारीक वाटून घ्यायचं, कुठेही रवाळ वगैरे ठेवायचं नाही. हे बारीक वाटायला मला तीन ते चार चमचे पाणी लागलंय. दोनशे ग्रॅम मटकीच्या मिसळसाठी वाटणाचं हे परफेक्ट प्रमाण आहे. कांदा खोबरं खरपूस भाजल्याने वाटणाला वास मस्त येतो. आता फोडणी करायला घेते. मिसळसाठी जरा मोठीच कढई घ्यायची. आपल्या घरातील तेलाच्या किटलीत जी पळी असते ते तीन पळी भरून तेल घातलंय. मिसळसाठी तसं तेल जरा जास्तच लागतं, पण तरीसुद्धा तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. इथेही महत्त्वाचं बघा, तेल असं नेहमीपेक्षा थोडं जास्त तापवून मग त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि हाय फ्लेमवर परतायचा. तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. कांदा थोडा वेळ हाय फ्लेमवर परतला की मग ह्यात घालूया पाव चमचा राई जिरे. नेहमी मोहरी आपण सुरुवातीला घालतो, पण मिसळसाठी तेल जास्त गरम केलेलं म्हणून मोहरी आधी न घालता आत्ता घालायची. आधीच घातली असती तर त्याचा जळका वास आला असता. थोडंसं परतलं की मग ह्यात तयार केलेलं वाटण घालूया. वाटण तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं. मिसळच्या फोडणीत कढीपत्ता घालायचाच, त्याने मस्त चव येते.
यात काही खडे मसाले घालूया. तर इथे मी घेतलंय दोन दालचिनीचे तुकडे, दोन चक्रीफूल, एक मसाला वेलची आणि दोन सांबार पान. दोन मिनटं हे मीडियम गॅसवर परतलं की वाटणाला असं छान तेल सुटतं. आता यात घालूया पाव चमचा हिंग. त्याचबरोबर इथे मी चार चमचे घरगुती मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. मिसळ झणझणीत छान लागते, पण तरीसुद्धा तुमच्याकडे कमी तिखट खात असेल तर मसाला त्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. मिसळला छान रंग तर्री येण्यासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची. वाटण तळाला चिकटू नये म्हणून एक दोन चमचे पाणी घातलंय. हे सगळं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजलं पाहिजे. त्यासाठी यावर झाकण ठेवायचं आणि आता मंद गॅसवर शिजवायचं. तीन ते चार मिनिटात बघा छान तेल सुटलंय. असं तेल सुटेपर्यंत परतलं की मग ह्यात घालूया स्वच्छ धुतलेली मोड आलेली मटकी. तर एक वाटीभर मटकी मी आदल्या दिवशी भिजत घातलेली. पाच सहा तासात त्यातील पाणी काढून चाळणीत ठेवलेली. मग दहा बारा तासात असे छान मोड येतात. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. व्यवस्थित मिक्स केलं की ह्यावर झाकण ठेवते. झाकणात पाणी घालूया आणि दोन तीन मिनटं मीडियम गॅसवर शिजू द्यायचं. दोन तीन मिनटात ह्यातील पाणी जरा गरम झालं की मग ह्यात पाणी घालूया. आधी ताटावरचं गरम पाणी घालते. त्यानंतर गॅसवर दुसरीकडे मी मिसळमध्ये घालण्यासाठी पाणी गरम करत ठेवलेलं ते गरम पाणी यात घालूया. इथे महत्त्वाचं बघा की मिसळमध्ये थंड पाणी न घालता गरम पाणीच घालायचं, म्हणजे मिसळला रंग आणि चव दोन्हीही छान येते. तीन ग्लास गरम पाणी घातलंय, लागलं तर अजून पाणी घालेन. यात घालूया चवीनुसार मीठ आणि दोन चमचे मिसळ मसाला. आपण पावभाजीत जसा पावभाजी मसाला घालतो तसा मिसळमध्ये सुद्धा मिसळ मसाला घालून बघा, चव छान येते. मिसळ मसाला अगदीच भेटला नाही तर काय करायचं, त्याच्याऐवजी एक चमचा चिकन मसाला आणि एक चमचा गरम मसाला वापरा. गरम पाणी घातल्याने अशी पटकन उकळी येते. ह्यात मटकी आपण न वाफवता कच्चीच घातली आहे, त्यामुळे आता हे व्यवस्थित शिजू द्यायचं. काय करायचं, पुन्हा यावर झाकण ठेवायचं, ताटात पाणी घालायचं आणि लो टू मीडियम गॅसवर शिजू द्यायचं. पाणी घातल्यापासून साधारण दहा मिनिटात बघूया मटकी पन्नास ते साठ टक्के शिजली आहे. मटकी जेवढी मंद गॅसवर शिजेल तेवढीच चव छान येते. मटकी अशी अर्धवट शिजली की मग ह्यात घालूया थोडीशी चिंच. चिंचेचं प्रमाण कमीच ठेवा, कारण ह्यात आपण लिंबू पण घालतोच.
मिसळला अजून छान चव येण्यासाठी काय करायचं बघा, तर मिसळमध्ये वरून आपण जो चिवडा घालतो त्यातील साधारण तीन चमचे चिवडा घेतलाय. चिवडा असा जरा बारीक करून घ्यायचा. मिसळ शिजत असताना असा थोडासा त्यात चिवडा घातला की रस्सा चवीला खूप भारी लागतो, पण चिवडा खूप जास्त घालायचा नाही, प्रमाणातच घाला. दोनशे ग्रॅम मटकीच्या मिसळसाठी दोन ते तीन चमचा चिवडा पुरेसा आहे. त्यापेक्षा जास्त चिवडा घातला तर रस्सा जास्त घट्ट होऊ शकतो, कारण त्यात चिवडा शिजला की त्याला जरा दाटसरपणा येतो आणि मिसळचा रस्सा पावासोबत खाण्यासाठी पातळसरच छान लागतो. ह्यात आणखी गरम पाणी घालूया. अजून एक महत्त्वाचं म्हणजे मिसळसाठी चिवडा घेताना एकदम खुसखुशीत चिवडा असतो तो घ्यायचा नाही, खाताना खूप नाही, जरा कडक लागतो तो चिवडा घ्यायचा, कारण खूप जास्त खुसखुशीत चिवडा असतो त्यात सोडा जास्त घातलेला असतो. खुसखुशीत चिवड्यावर गरम मिसळचा रस्सा घातला की ते एकदम पिठूळ पिठूळ होऊन जातं, त्यामुळे चिवड्याचं तेवढं लक्षात ठेवा. ह्या स्टेजला तुम्ही मीठ चेक करू शकता, कमी असेल तर घालता येईल. आता गॅस एकदम कमी करायचा आणि झाकण असं जरा अर्धवट ठेवायचं. मटकी घातल्यापासून साधारण वीस मिनिटात बघूया. मटकी शिजली आहे. आता यावर वरून कोथिंबीर आणि फक्त पाव चमचा साखर घातली आहे. एवढीशी साखर घातल्याने मटकीचा रस्सा काही गोड होणार नाही. साखर घालणं ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. तर एकूण ह्यात जवळपास चार ग्लास गरम पाणी घातलंय. मिसळ आपल्याला किती पातळ आवडते त्या हिशोबाने पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मटकी व्यवस्थित मऊ शिजू द्यायची, पण ओव्हरकुक करायची नाही, नाहीतर मग चव बदलते. आता शेवटचा अर्धा मिनिट गॅस मोठा करते, त्यानंतर गॅस बंद. आपण घेतलेल्या प्रमाणात चार ते पाच माणसं पोटभर खाऊ शकतात. पाच मिनिटं मिसळ झाकण ठेवल्यानंतर बघूया. रंग सुरेख आलाय आणि मटकीसुद्धा बघा अशी फिकट पांढरट दिसत नाही. चिंच घातले त्यामुळे लिंबू अजून घातलेलं नाहीये. नंतर खाताना वरून लिंबू पिळायचं. मस्तपैकी झणझणीत एकदम टेस्टी मिसळ तयार. वाढताना आधी मटकीसहित रस्सा घ्यायचा, त्यावर चिवडा, परत मटकीचा रस्सा. मिसळ आहे कधीतरी थोडीशी तरी पण चालते. वरून बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, पाव, लिंबाची फोड, वरून मस्त लिंबू पिळायचा. खूप जास्त टेस्टी मिसळपाव घरच्या घरी तयार. मी सांगितल्याप्रमाणे अशीच्या अशी ही मिसळपाव घरी बनवून बघा, कशी झाली हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.